Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जर आपण पूर्ण वेळ पाहिला तर या पंचवार्षिकची ही शेवटची जिल्हा नियोजन बैठक संबंध आपल्यासमोर झालेली आहे. आणि मागच्या वर्षाचा आपण या ठिकाणी हिशोब पाहिला तर सर्वसाधारण असेल, एस सी पी असेल, एस एस पी असेल, टी बी एस पी असेल, ओ टी एस पी असेल, असं एकूण सहाशे सत्तावन्न कोटी ब्याण्णव लक्ष रुपये खर्च करण्याचं उद्दिष्ट मागच्या वर्षी आपल्या जिल्ह्याचं होतं. आणि मी सगळ्या आमदार महोदयांचा, खासदारांचा आणि जिल्हाधिकाऱ्यांचा आभार मानेन की महाराष्ट्रामध्ये आपण नंबर एकला आहोत की आपण शंभर टक्के पैसे या ठिकाणी सगळ्या हेडचे खर्च करण्यामध्ये पहिला क्रमांक या ठिकाणी मिळवलेला आहे. या वर्षाचा आपण जर नियतव्यय पाहिला तर या वर्षाचा नियतव्यय हा सातशे पंचावन्न कोटी नव्याण्णव लक्ष रुपये आहे. आणि आम्हाला खात्री आहे की या वर्षीसुद्धा आपण याच हेडचे पैसे सगळे शंभर टक्के खर्च करू अशा पद्धतीची तयारी आमची सगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून झालेली आहे. याच्यामध्ये जे ज्या योजना होत्या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून किंवा डी बी टी सीच्या माध्यमातून त्याची सगळी चर्चा आज झालेली आहे. त्याच्यामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून जी कामं घ्यायची होती ती कामं पूर्णत्वास आलेली आहे. मग ॲम्ब्युलन्स असतील, फायर ब्रिगेडच्या गाड्या असतील, त्याचबरोबर रस्ते असतील, समाज मंदिरं असतील, त्याचबरोबर शाळा खोल्या असतील, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, त्याचबरोबर डोंगरी विकासमधले कामं असतील, या सगळ्या कामांना प्राधान्य देऊन यावर्षीसुद्धा आम्ही पूर्ण पैसे या ठिकाणी खर्च करणार आहोत. आणि मला तरी असं वाटतं की दोन तीन वर्षाचा पूर्ण आलेख जर आपण पाहिला तर जळगाव जिल्ह्यामध्ये आपण सगळ्यात अग्रेकर अग्रेसर महाराष्ट्रामध्ये राहिलेलो आहे. त्याचीच फलश्रुती म्हणून यावर्षी आपल्याला जिल्हा नियोजन समितीला शंभर कोटी रुपये जास्त प्राप्त झालेले आहे. मागच्या वर्षीसुद्धा आपल्या जवळपास शंभर कोटी रुपये जास्त प्राप्त झाले होते, या वर्षीसुद्धा आपल्याला शंभर कोटी रुपये जास्त प्राप्त झालेले आहे. आणि आता सगळ्याच पैसे खर्च करण्याकरता मग आमदार महोदयांकडनं किंवा स्थानिक नगरपालिकेकडनं आपण प्रस्ताव मागवलेले आहे आणि जिल्ह्याच्या विकासाकरता जे केलं पाहिजे ते करण्याचं आम्ही पुढच्या काळामध्ये निश्चितपणाने काम करणार आहोत.
भाऊ, जलजीवन मिशनचे जे काम आहे त्यावरून आमदारांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. म्हणजे सर्व पक्ष आमदारांनी एकही काम पूर्ण नाही.
जलजीवन मिशनच्या बाबतीमध्ये आपण पाहिलं असेल की बऱ्याच ठिकाणी कामांच्या बाबतीमध्ये एम एस सी बीच्या काही अडचणी होत्या, त्या बाबतीमध्ये मागच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये हीच अडचण होती की पूर्ण महाराष्ट्रामधल्या जेव्हा आम्ही जिल्ह्यांच्या बैठकी मी घेतल्या त्याच्यामध्ये एक आम्हाला दिसून आलं की ज्या योजना पूर्ण झालेल्या आहेत पण त्या योजनांना कनेक्शन मिळत नाही अशा तक्रारी आमच्याकडे आल्यानंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे ही तक्रार केली की मागचं बिल भरल्याशिवाय एम एस सी बी पुढचं बिल देत कनेक्शन देत नाही. त्यामुळे पॉलिसी मॅटर म्हणून संभाजीनगरच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले आणि आता पूर्ण ठिकाणी एम एस सी बीचे या ठिकाणी कनेक्शन दिले जात आहेत. आज जी संख्या दिसते एकशे सहासष्ट योजना ज्या पूर्ण दिसत आहेत, तर माझ्या माहितीप्रमाणे एक जबाबदार मंत्री म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये साडेतीनशेच्या वरती योजना आज पूर्ण आहे, पण एम एस सी बीच्या कनेक्शनमुळे त्या पूर्ण नव्हत्या. ही गोष्ट बरोबर आहे की या ठिकाणी काम स्लो पद्धतीने आहे, पण त्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी आल्या आहेत. म्हणजे पूर्ण देशभरामध्ये ही योजना लागू झाली. टंकी बनवणारे कारागीर हे मध्य मर्यादित आहे. हे बघा, बिल्डिंग बनवणारे कारागीर तुम्हाला सगळीकडे मिळतील, पण टंकी बनवणारे कारागीर एक मर्यादित आहे. विहीर खोदणारे सुद्धा टेक्निकल लोक फार मर्यादित आहे. त्याचबरोबर हे काम करत असताना डब्ल्यू टी पीचे काम करणारे मर्यादित या ठिकाणी कारागीर आहे. आणि हे काम फक्त महाराष्ट्रात नव्हतं. मागच्या काळात एखादी योजना महाराष्ट्रात लॉन्च केली तर बिहारहून माणसांना येऊ शकत होते, युपीमधून येऊ शकत होते, पण हे मिशन देशभरात असल्यामुळे इतक्या सैन्यावर आपल्याला जिथे आपण दहा वीसच योजना जिल्ह्यामध्ये करत होतो तिथे आता जर हजार योजना कराव्या लागणार आहे तर तिथं सैन्य आपोआप कमी पडलं. त्यामुळे स्लो हे काम होत आहेत हे मान्य आहे. त्याचबरोबर जास्त कामं असल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरांची संख्या कमी आहे. नोंदणीकृत कॉन्ट्रॅक्टर जर पाहिले तर शंभरच्या आत आहेत आणि कामं बाराशे आहेत. त्यामुळे साहजिक आहे काही काही कॉन्ट्रॅक्टरांना वीस कामं, काही कॉन्ट्रॅक्टरांना पंचवीस कामं गेली. पण ते करत असताना आपण एक पथ्य पाळलं की त्या ठिकाणी टी एस पी केल्याशिवाय, थर्ड पार्टी इन्व्हेस्टिगेशन केल्याशिवाय आपण कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरला बिल अदा केलेलं नाही. पंचवीस टक्के काम केल्यानंतरच त्याला आपण बिल अदा करतो. म्हणून आपण पाहिलं असेल की कामं स्लो जरी असले तर काही ज्या ठिकाणी कामं स्लो आहेत त्यांना आपण थ्री सीच्या नोटिसा दिलेल्या आहेत. आता जवळपास साठ लाख रुपयाचे दंड आपण वसूल करण्याचं काम केलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की येत्या काळामध्ये जे आमदार महोदयांच्या काय नाराजी आहेत त्या माध्यमातून तालुका स्तरावर आपण सगळ्यांच्या बैठकी घेऊ आणि जिथं जिथं ब्लॅकलिस्टमध्ये का या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर टाकावे लागतील ते सगळे ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचे आदेश आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत. आणि शासनाचं धोरण आहे, जरी महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने एक वर्षाची मुदतवाढ या योजनेंना दिलेली असली तरी पुढच्या वर्षाच्या काळामध्ये हे कामं पूर्ण करण्याकरता आम्ही कटिबद्ध राहू.
भाऊ, भाजपच्या आमदारांनी याच्या संदर्भात स्कॅम बाहेर येण्याची शक्यता वर्तवली आहे
एकूण किती योजना होती आणि किती पूर्ण झाल्यात?
हम्म?
किंवा ह्या योजना पूर्ण जरी झाल्या तर त्यातून एक मोठा स्कॅम बाहेर येईल अशी त्यांनी शक्यता वर्तवली आहे.
हे बघा, पाईप हा काही स्कॅम होऊ शकत नाही. पाईप जमिनीतच टाकला जातो, काही पाईपचं तुकडं चोरता येत नाही किंवा विहीर विहीर चोरून घेऊन जाता येत नाही.
त्यांनी सांगितलं की पाण्याच्या नाणी आता.
त्यांचं असं म्हणणं होतं की त्या ठिकाणी ज्या कामांमध्ये निश्चितपणाने जर कधी दिरंगाई झाली असेल, आणि पहिली गोष्ट ही आहे की काम जरी करत असले, अपूर्ण अवस्थेत जरी काम असले, तर आज असं काही नाही आहे की बुवा शंभर रुपयाचं काम केलं आणि आपण त्याला एकशे वीस रुपये बिल दिलेलं आहे, असं कुठल्याच योजनेमध्ये आपल्याला सापडणार नाही, महाराष्ट्रामध्ये सापडणार नाही, इथं सोडाच. आणि हे कामं पूर्ण करण्याकरता जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपण थर्ड पार्टीमध्ये टाटासारखी एजन्सी नेमलेली आहे की जी ती इन्स्पेक्शन केल्याशिवाय आम्ही खाली बिल देत नाही. त्यामुळे निश्चितपणाने एकशे सहासष्ट योजना जरी जळगाव जिल्ह्यामध्ये पूर्ण होत असल्या तरी तीनशेच्या वरती योजना या पूर्ण झालेल्या आहेत. आणि आपल्याला दिसेल एम एस सी बीला आम्ही आदेश केलेले आहेत. चार तीन दिवसापूर्वीच आम्ही कलेक्टर महोदयांबरोबर एम एस सी बीची बैठक घेतली याच कामांकरता. जलजीवन मिशनचाही त्याच्यामध्ये विषय होता की कनेक्शन लवकर लवकर द्या, जेणेकरून योजना पूर्ण झालेली आहे, समोर पाणी दिसतंय, पण आपल्या कनेक्शनमुळे गावात पाणी येत नसल्यामुळे योजना बंद आहे, असेही बऱ्याच ठिकाणी चित्र आहे. पण याचा अर्थ मी पण मी सुद्धा समाधानकारक नाही आहे. हे स्पीड वाढवण्याकरता मी प्रयत्न करणार आहे.
हो, आपल्या बोलण्यामध्ये आता एक.